येरवडा मानसिक रुग्णालयाच्या उंच भिंती आणि शांत वातावरण दिवसाही एक अनामिक उदासी घेऊन येते. पण जसा जसा सूर्य मावळतो तसे तसे हे रुग्णालय फक्त एक इमारत राहत नाही, तर ते बनतं शेकडो अस्वस्थ आत्म्यांचं घर, ज्यांचे शेवटचे श्वास इथेच एकाकी आणि वेदनादायी स्थितीत थांबले. आणि आज मी तुम्हाला अशीच एक कथा सांगणार आहे, जी तुम्हाला सत्य आणि भ्रम याच्या सीमेवर उभी करेल. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. पुण्याच्या गजबजलेल्या रस्त्यापासून काही अंतरावर हिरव्यागार झाडांच्या कुशीत एक जुनी भव्य इमारत उभी आहे. ते आहे येरवडा मानसिक रुग्णालय. दिवसाच्या प्रकाशातही तिच्या उंच भिंती आणि शतकानुशतके जुनी वास्तुकला एक प्रकारची उदासी घेऊन उभी असते. पण जसा सूर्य मावळतो आणि रुग्णालयाच्या आतील खिडक्यांमधून पिवळा प्रकाश डोकावू लागतो, तसे तसे येथील वातावरण बदलते. हे फक्त रुग्णालय राहत नाही, तर त्या शेकडो आत्म्यांचा मूक साक्षीदार बनतो, ज्यांनी आपले शेवटचे श्वास इथे घेतले, अनेकदा मानसिक वेदना आणि एकटेपणात. गोष्ट सुरू होते तरुण नर्स प्रियापासून, जिची येरवडा मानसिक रुग्णालयात रात्रीची ड्युटी लागली होती. ही तिची पहिलीच पोस्टिंग होती आणि ती थोडी घाबरलेली होती, पण तितकीच उत्सुकही होती. तिच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तिला रुग्णालयाच्या आवारातच वसतिगृहाजवळच्या एका छोट्या खोलीत राहायला सांगितले. पहिल्या काही रात्री शांत होत्या. रुग्णांचे हळू विव्हळणे, कर्मचाऱ्यांची कुजबूज आणि औषधांचा हलका वास हे सर्व तिच्या नवीन आयुष्याचा भाग बनले होते. पण तिसऱ्या रात्री काहीतरी बदललेले जाणवले. कदाचित रात्रीचे दोन वाजले असतील, जेव्हा प्रिया औषधे देण्याच्या फेरीवर होती. वॉर्डच्या कॉरिडॉरमध्ये अचानक एक विचित्र थंड वाऱ्याचा झोत आला. तर सगळ्या खिडक्या बंद होत्या. तिच्या अंगावर शहारे आले. तिने विचार केला, कदाचित एसीचा परिणाम असेल, पण एसी तर बंद होता. तिने आपली टॉर्च फिरवली. कॉरिडॉर रिकामा होता. तेव्हा तिला दुरून जणू कुणीतरी हळू कुजबुजत असल्याचा आवाज ऐकू आला.
आवाज इतका अस्पष्ट होता की तिला कळेना हा एखाद्या रुग्णाचे झोपेतले बडबडणे होते की काहीतरी वेगळे. तिने तो आवाज दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न केला. पुढील काही आठवड्यात प्रियाला आणखी विचित्र घटना अनुभवण्यास येऊ लागल्या. अनेकदा जेव्हा ती एकटी वॉर्डमध्ये फेऱ्या मारत असे, तेव्हा तिला वाटे जणू कोणीतरी तिच्या मागे चालत आहे. जेव्हा ती मागे वळायची, तेव्हा तिथे कोणीच नसायचे. फक्त कॉरिडॉरच्या निळ्या प्रकाशात तिची स्वतःची लांब सावली दिसायची. एके रात्री तिने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले की एक जुना लाकडी दरवाजा आपोआप उघडायला लागला आणि मग हळूच बंद झाला. तिने हे तिच्या वरिष्ठ नर्सला सांगितले, तेव्हा त्या हसत म्हणाल्या, "बाळ, हे इथे सामान्य आहे. जुनी इमारत आहे, हवा लागत असते." पण प्रियाला माहीत होते, त्या रात्री अजिबात हवा नव्हती. सर्वात भयानक घटना तेव्हा घडली जेव्हा ती शवगृहाच्या जवळील कॉरिडॉरमधून जात होती. तिला वाटले जणू आतून कुणीतरी रडत असल्याचा आवाज येत आहे. तो इतका खरा वाटत होता की तिने विचार केला, कदाचित आत एखादा कर्मचारी असेल. तिने दरवाजावर थाप मारली, पण काहीच प्रतिसाद आला नाही. तिने हँडल फिरवले, दरवाजा बंद होता. आवाज पुन्हा आला, यावेळी थोडा अधिक तीव्र, आणि प्रियाला वाटले जणू कुणाच्या तरी करुण नजरा तिला घोरत आहेत. ती घाबरून पळत सुटली. हळूहळू प्रियाने रुग्णालयातील जुन्या कर्मचाऱ्यांशी आणि काही स्थानिक लोकांशी बोलणे सुरू केले. त्यांनी तिला येरवडाच्या त्या कथांबद्दल सांगितले, ज्या सहसा दफन केल्या जात असत. "हे रुग्णालय खूप जुने आहे बाळा," एका वृद्ध आयाने कुजबुजत सांगितले. "इथे न जाणे कितीतरी आत्मा आहेत, ज्या कधीच शांत झाल्या नाहीत. अनेक असे रुग्ण होते ज्यांना त्यांच्या कुटुंबीयांनी इथेच सोडून दिले आणि ते इथेच अनामिकपणे मरून गेले. त्यांच्या आत्मा भटकतात, आपल्या कुटुंबाला शोधतात किंवा कदाचित शांती." काही जुन्या अहवालांमध्ये हेही लिहिले होते की रुग्णालयाच्या काही वॉर्ड्समध्ये अचानक थंड भाग जाणवतात आणि काही लोकांनी विचित्र क्षणार्धात गायब होणाऱ्या सावल्या पाहिल्या आहेत. एका माजी सुरक्षा रक्षकाने तर असा दावा केला होता की त्याने मध्यरात्री एका वॉर्डमध्ये एका स्त्रीचा आत्मा फिरताना पाहिला, जी कोणाला तरी शोधत होती.
प्रियाची भीती आता फक्त एक भीती राहिली नव्हती, ती एक सत्य बनली होती. प्रत्येक रात्रीची ड्युटी एक आव्हान असे. तिला वाटे जणू रुग्णालयाच्या भिंती स्वतःच श्वास घेत आहेत आणि प्रत्येक विव्हळणे, प्रत्येक कुजबूज तिला एक जुनी विसरलेली कहाणी ऐकू इच्छित होती. एक वादळी रात्र, जेव्हा वीज गेली होती आणि फक्त आपत्कालीन दिवे जळत होते, तेव्हा प्रिया एका वॉर्डमधून जात होती. कॉरिडॉरमधील शांतता इतकी खोल होती की स्वतःच्या हृदयाची धडधडही स्पष्ट ऐकू येत होती. तेव्हाच शवगृहाच्या दरवाजाजवळ तिने पाहिले, एक अस्पष्ट आकृती उभी होती. ती एका स्त्रीची आकृती होती. तिचे केस विस्कटलेले होते आणि ती खूप हळूहळू कॉरिडॉरच्या शेवटाकडे जात होती. प्रियाचे हातपाय सुन्न पडले. ती हलू शकत नव्हती. त्या आकृतीने एका क्षणासाठी मागे वळून पाहिले आणि प्रियाने अनुभवले की तिचे डोळे ते रिकामे होते, पण त्यात अशी एक वेदना होती जी पाहून प्रियाच्या आत्म्याला कंप सुटला. ती आकृती हळूहळू अंधारात विलीन झाली आणि जेव्हा वीज परत आली तेव्हा कॉरिडॉर पुन्हा रिकामा होता. प्रिया तिथे एकटी उभी होती, घामाने थबथबलेली, आणि तिला हे लक्षात आले की येरवडा मानसिक रुग्णालय केवळ भिंती आणि खोल्यांनी बनलेली इमारत नाही. हे त्या आत्म्यांचे घर आहे जे कधी येथे होते आणि कदाचित नेहमी येथेच राहतील, आपल्या कथा ऐकवण्यासाठी त्या लोकांना जे ऐकण्याचे धाडस ठेवतात. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.